संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 या प्रभाग 1साठी मी अभित उर्फ मुन्ना अरुण पुंड या ठिकाणी उमेदवारी करत होतो, नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत होतो. आज या ठिकाणी दिनांक 20/12/2025 रोजी मतदान प्रक्रिया कोर्टाच्या निर्णयामुळे लांबली होती, पण आज मतदार राजांनी दाखवून दिलं की दुबाराही या ठिकाणी एक 15 दिवसाच्या कालावधीमध्ये मतदान घेतलं. मागच्या वेळी 69% या ठिकाणी मतदान झालं, आज 73.20 विक्रमी मतदान या ठिकाणी या बूथवरती झालं आहे. सर्व मतदार राजांचे, सर्व ज्येष्ठांचे, सर्व माता भगिनींचे, तरुणांचे, सर्वांचे मी आभार मानतो. आपण खूप खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदानाला प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी सर्व हा खेळीमेळीच्या वातावरणात हा मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार, कुठलाही विघ्न या ठिकाणी झाला नाही. त्यामुळे सर्व मतदारांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. सर्व पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव, महसूल मंत्री, सर्व महसूल खात्याचं, महसूल विभागाचं, सर्व पोलीस प्रशासनाचं, सर्व नगरपालिका कर्मचाऱ्यांचं, पत्रकार बांधव सर्वांचं या ठिकाणी मी खूप खूप आभार मानतो आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल. सर्व आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकारी, नेते मंडळी यांचा सर्वांचा आभार मानतो. तसेच आमचे नेते आमदार अमोलभाऊ खताळ खताळ असतील, त्याचबरोबर निलमताई खताळ असतील, तर त्याचबरोबर सर्व आमच्या नगरसेवक असतील, या महायुतीचे जे काही उमेदवार असतील, तसेच आमच्या नगराध्यक्ष उमेदवार सुवर्णताई खताळ असतील, सर्व या ठिकाणी पूर्ण वेळ उपलब्ध झालेत. त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. व सर्व मतदारांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ऋणी आहे. आपला उद्याचा जो निकाल आहे तो नक्कीच निश्चितच माझ्या बाजूने असणार आहे, याची मला खात्री आहे पूर्णपणे. खूप खूप धन्यवाद. चालूच असतं राजकारण आहे, प्रचाराचा तो एक भाग असतो, पण या ठिकाणी मला निश्चित खात्री आहे कुठल्याही खोट्या आरोपांना मतदार राजा बोलणार नाही. या ठिकाणी आज दाखवून दिलं, या मतपेटीतून त्यांनी 73% या ठिकाणी भरघोस मत या ठिकाणी मतदान या ठिकाणी त्यांनी घडवून आणलं. कुठल्याही प्रकारे आमिषाला ते बळी न पडता एकदम चांगल्या वातावरणात, खुल्या वातावरणात या ठिकाणी मतदान झालं. त्याच्यामुळे निश्चित खात्री आहे या ठिकाणी विजय हा माझाच असणार आहे उद्या. त्याबद्दल सर्वांचे आभार. ओके.
शांततेच्या मार्गाने पार पडलेली आहे. तर खरं म्हणजे कसं असतं की लोकशाही सर्वांना मत देण्याचा अधिकार, सर्वांना उमेदवारी मागण्याचा अधिकार, उमेदवारी करण्याचा अधिकार हा असतोच, परंतु ते शांततेने स्वीकार करण्याचं काम खरं म्हणजे केलं पाहिजे. तसं या भागामध्ये थोडेसे काही गोष्टी वगळता म्हणजे साधारण अतिशय शांततेने मतदान झालेलं आहे आणि या ठिकाणी लोकशाहीचा मार्ग लोकांनी स्वीकारलेला आहे.